राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शौर्य संचलन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शौर्य आणि देशभक्ती तसंच एकतेचा जागर करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं शौर्य संचलन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी 10 गावातील तरुण जमले होते. हिंदू समाजातील युवकांना संघटित करणं, त्यांच्या शौर्य आणि देशभक्तीची भावना जागृत करणं तसंच समाजातील सुरक्षा आणि एकतेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्तानं तरुणांच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेचं प्रदर्शन करण्यात आलं. जय श्रीराम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जय जयकारासह हर हर महादेव आणि जय बजरंगबली अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. देशभक्ती आणि धार्मिक एकतेचा संदेश संचलनाच्या निमित्तानं देण्यात आला. सरवडे गावातील प्रमुख मार्गावरून संचलन करण्यात आलं. यामध्ये तरुणी आणि महिलांचा लक्षणीय सहभाग होता. ग्रामपंचायतीच्या प्रांगणात संचलनाची सांगता करण्यात आली. नितीन महाजन, राजेंद्र ठाकूर, अनिल दिंडे, कुंदन पाटील, निलेश शिंदे, प्रदीप सूर्यवंशी, जीवन भारमल, धीरज चिदगे, जय पाटील, किरण राजिगरे, समरजित पाटील, प्रशांत पाटील यांच्यासह विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संचलन यशस्वी केलं.